ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वृत्तदर्शन न्यूज चॅनलला व लाईक करा स्वर्गीय आमदार नाना भालके यांच्या जयंतीनिमित्त पंढरपूरमध्ये कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे राज्याचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांच्या हस्ते या कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन झाले यावेळी मंत्री तानाजीराव सावंत यांनी भगीरथ भालके यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहण्याचे आश्वासन दिले या प्रदर्शनात जातीवंत खिलारगाई वळू सहा किलो वजनाची कोंबडी तर भला मोठा मुरा जातीचा रेडा दाखल झालाय शेतीला आधुनिकतेची जोड देण्यासाठी नवनवीन तंत्रज्ञान या प्रदर्शनात दाखल झाले असून शेतकरी मोठ्या संख्येने हे पाहण्यासाठी येत आहेत फाउंडेशन यांच्या वतीनं आपल्या पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यात आणि आपल्या या भागामध्ये भव्य असे राज्यस्तरीय कृषी डेअरी पशु पक्षी प्रदर्शनाच्या आजच्या या महोत्सवाचे भारत कृषी महोत्सवाचे उद्घाटन व आपल्या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय आरोग्य मंत्री नामदार डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब मंचावर उपस्थित आपल्या परिवाराचे मार्गदर्शक कल्याणरावजी काळेसाहेब सन्माननीय शिवाजीरावजी सावंत साहेब आमचे सहकारी मार्गदर्शक मित्र बाबासाहेबजी देशमुख आदरणीय युवराज दादा आदरणीय गणेश दादा आमचे मार्गदर्शक मित्र अमोल बापू शिंदे मंचावर उपस्थित आदरणीय मार्गदर्शक आबा पवार माझे चुलती आदरणीय चंद्रकांत बापू उपस्थित अनिल दादा सावंत पंढरपूर नगरपालिकेचे सर्व उपस्थित सन्माननीय माझी नगरसेवक मंगळवेढा तालुक्यातून आलेले सर्व नगरपालिका पंचायत समिती जिल्हा परिषदेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी पंढरपूरमधील ग्रामीण भागातले सर्व सन्माननीय पदाधिकारी आदरणीय नानांच्या खांद्याला खांदा लावून ज्या वडीलधाऱ्यांनी त्या ठिकाणी काम केलं ते सर्व सन्माननीय वडीलधारी विविध संस्थांचे पदाधिकारी या कृषी महोत्सवाच्या निमित्तानं उपस्थित ऍग्रीकल्चर इंडस्ट्रियल, ऑटोमोबाइल्स डेअरी एक्स्पो, कॅटल एक्स्पो, मधील सर्व उपस्थित राहिलेल्या कंपन्या उपस्थित सन्माननीय सहकारी मित्रांनो आपल्या या भागातल्या शेतकऱ्याला आपण काहीतरी देणं लागतो दोन हजार नऊ ज्यावेळी आपल्या महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघांच्या पुनर्रचना झाल्या त्यावेळी आपल्या पंढरपूर तालुक्याच्या चार मतदारसंघात साहेब विभागणी झाली काही बाग पंढरपूर मंगळवेडा काही माडा काही बाग आणि काही बाग सांबुल्याला त्या ठिकाणी हा तालुका जोडला गेला आणि दोन हजार नऊ ला पहिल्यांदा देवभूमी असणार हे पंढरपूर आणि संतभूमी भूमी असणारा मंगळवेढा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व शेतकऱ्याचा पोरगा म्हणून त्या ठिकाणी इथल्या तमाम उपस्थित असणाऱ्या वडीलधारी पदाधिकारी मायबाप जनतेने आदरणीय नानांच्या वरती त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी सेवक म्हणून जबाबदारी दिली आणि म्हणून ती जबाबदारी स्वीकारल्यानंतर इथल्या शेतकऱ्यांना इथल्या कष्टकऱ्यातल्या इथल्या मायबाप जनतेला त्या ठिकाणी आधार आणि धीर देण्याचं काम शेवटच्या श्वासापर्यंत त्या ठिकाणी नानाने पार पडलं मग ह्या भागात साहेब उजनी असेल तेल टू हेड पाणी त्या ठिकाणी गेलं पाहिजे आमच्या शेवटच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेतून कायम त्या ठिकाणी त्यांचे प्रयत्न राहिलेले त्याचबरोबर शेतीचं पाणी असेल शेतकऱ्याला पाणी आणि विजेचे त्या ठिकाणी अडचण सोडवल्यानंतर शेतकरी आपला काबाड कष्ट करणारा हा शेतकरी आहे आणि म्हणून जास्तीच उत्पन्न त्या ठिकाणी घेऊ शकतो म्हणून एखाद्या शेतकऱ्याच्या डीपी जळाल्यानंतर त्याला बांधावरती त्या ठिकाणी पोच करण्याची जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी त्यांच्या तेन शेवटच्या श्वासापर्यंत पार आणि म्हणून शेतीविषयक असेल शेतीला जोडधंदा म्हणून आज प्रत्येक आपल्या भागातला पंढरपूर असेल मंगळवेडा असेल किंवा या जिल्ह्यातला अनेक त्या ठिकाणी शेतकरी असतील माय भगिनी असेल त्या ठिकाणी जोडधंदा म्हणून आपण शेतीला पूरक असा जोडधंदा म्हणून त्या ठिकाणी आपण दुग्ध ठिकाणी या प्रदर्शनाच्या या महोत्सवाच्या प्रदर्शना माध्यमातून मिळावं कमीत कमी क्षेत्रामध्ये कमीत कमी दिवसात आपण त्या ठिकाणी कमीत कमी पाण्यामध्ये जास्तीचं उत्पादन कसं घेऊ शकतो त्या ठिकाणी दुग्ध व्यवसायामध्ये जास्तीचं उत्पादन कसं घेऊ शकतो यासाठी चर्चा भूमिका या भारत महोत्सवाच्या माध्यमातून आयोजित आहे आणि म्हणून या ज्यांनी कारण साहेब आपल्याला माहित आहे त्यांच्या प्रयत्नाला त्या ठिकाणी आपण नेहमी साक्षीदार त्या गोष्टीसाठी राहिलेला आहे त्या मंगळवेडच्या मायबाप जनतेच्या पिण्याच्या पाण्याचा कारण तिथली भगिनी दोन दोन तीन तीन किलोमीटर साहेब पिण्याच्या पाण्यासाठी त्यांना जावं लागत होतं गोचे प्रादेशिक पाणी पुरवठा पूर्ण करून त्या माता भगिनीच्या डोक्यावरचा हंडा उतरण्याचं पुण्याचं काम नानानी त्यांच्या जीवनामध्ये केलं आणि म्हणून पस्तीस गावच्या पाण्याच्या बाबतीत देखील साहेब पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भाचा अनुशेष जोपर्यंत भरून निघत नाही त्या ठिकाणी मराठवाडा आणि विदर्भाचा तोपर्यंत पश्चिम महाराष्ट्रात कुठलीही योजना पूर्ण करायचं नाही हा जे आर असताना साहेब दोन हजार चौदा ला अथक प्रयत्नातून आपण त्या सगळ्या गोष्टीचे साक्षीदार आहेत राज्यपालाकडून विशेष बाब म्हणून पस्तीस गावचे त्या काळी विशेष मंजुरी म्हणून त्या ठिकाणी नानांनी पार पाडली आणि तो साहेब अंतिम टप्प्यात आहे मुख्यमंत्री महोदयांच्या टेबलला त्या ठिकाणी मंजुरीसाठी आमच्या पस्तीस गावचा पाण्याचा प्रश्न आहे साहेब आपण मुख्यमंत्री साहेबांचे विश्वासू सहकार्यात आम्हाला आपल्या माध्यमातून साहेब मुख्यमंत्री साहेबांना साकडे घालायचं आहे की तो पस्तीस गावच्या पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी पूर्ण झाल्यानंतर जे नानाने तिथल्या जनतेला साहेब शब्द दिला होता की भले आपण दुष्काळात जन्मलो असलो लौ। तरी दुष्काळात मरायचं नाही म्हणून शेवटच्या श्वासापर्यंत त्या गोष्टीसाठी प्रयत्न केला होता आणि त्यांचं अजून राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांच्या रक्ताचा विचाराचा वारसदार म्हणून या वडीलधारी मायबाप जनतेचा आशीर्वाद घेऊन साहेब आम्ही ते त्या ठिकाणी पार पाडणार आहे त्यासाठी आपला आशीर्वाद सहकार्य पाठिंब्याची साहेब आम्हाला त्या ठिकाणी गरज आहे या पंढरपूर भागातल्या मग साहेब आमच्या शहरातला कॅरेडोर सारखा प्रश्न कारण पंढरपूर शहरातले आमचे नागरिक कॅरिडॉरला त्या ठिकाणी विरोध नाही परंतु एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये गेलेली घरं असतील दुकाना साहेब एकोणचाळीस वर्षा नंतर देखील त्यांना न्याय मिळाला नाही आणि म्हणून जर कॅरिडॉर सारखा प्रयत्न करून शेतक आमच्या तिथल्या सर्वसामान्य नागरिकांची घरं दुकानं साहेब उद्ध्वस्त होत असतील तर त्या ठिकाणी आमचा नवीन गोष्टीला सुधारणेला कोणताच त्या ठिकाणी पंढरपूरकरांचा कधी विरोध नाही परंतु नुकसान आणि त्या ठिकाणी त्यांना त्रास न होता तिथली सुविधा पुरवाव्यात साहेब आपण त्यामध्ये लक्ष घालण्याची आपण साहेब गरज आहे इथल्या भाटगरच्या आणि आमच्या उजनीवरच्या शेतकऱ्यांच्यासाठी साहेब कारण पाण्याची पातळी आम्हाला पाणी उजनी मधलं पाणी कमी असल्यामुळे साहेब आम्ही जानेवारीमध्ये त्या ठिकाणी पाण्याची गरज नाही कारण आम्हाला मार्च पासून पाण्याची गरज आहे पुढचा आज फेब्रुवारी संपत आलाय मार्चमध्ये आपल्याला तिथल्या भाटकरवरच्या उजनीवरच्या कॅनलवरची जी गावं आहे त्यांना पाण्याची गरज आहे आणि म्हणून त्या नियोजनाच्या बाबतीत साहेब आपण भले आरोग्यमंत्री आहात या राज्यातल्या तमाम गोरगरिबांच्या आरोग्याची काळजी घेत असतानाच इथला शेतकरी इथला सर्वसामान्य केंद्रबिंदू मानून साहेब आपण आपल्या जीवनामध्ये काम केलेलं आहे आणि म्हणून आपल्या हातून त्या ठिकाणी सर्वसामान्यांच्या बाबतीत आपण जो पाहिजे तो निर्णय त्या ठिकाणी घेण्याची भूमिका आपण कायम त्या स्वरूपी दाखवलेली आहे आणि तीच भूमिका उद्याच्या आमच्या या पंढरपूर आणि मंगवेड्याच्या बाबतीत त्या ठिकाणी घ्यावी कारण साहेब हा आमचा परिवार स्वाभिमानी आणि त्या ठिकाणी सर्वांना सोबत घेऊन गट जाऊन त्या ठिकाणी एकत्रित परिवार आहे आणि या परिवाराच्या पाठीशी साहेब तुमच्या आशीर्वादाची तुमच्या पाठिंब्याची थाप त्या ठिकाणी पाठीवरती असल्यानंतर काम करण्यासाठी इथल्या संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांच्याकडून त्या ठिकाणी आमच्या लोकांची कामं करण्यासाठी आम्हाला आपल्या त्या ठिकाणी आशीर्वादाची साहेब गरज आहे आपण या त्या ठिकाणी साहेब दोन दिवसामध्ये आम्हाला हा वेळ देऊन आपला बहुमल्य असा वेळ या भारत कृषी महोत्सवाच्या उद्घाटनासाठी कारण हे पहिलं साहेब राज्यस्तरीय या ठिकाणी कृषी असेल डेअरी पशु पक्षी प्रदर्शन देखील के आयोजित केलेलं आहे ज्यामध्ये अनेक नामवंत अॅग्रिकल्चर इंडस्ट्रीज ऑटोमोबाईल डेअरी एक्सपोच्या कंपन्या आज यामध्ये सहभागी झालेल्या आहेत यामध्ये आपण विविध दुग्ध व्यवसायावरची चर्चासत्र असेल असेल द्राक्षावरती चर्चा सत्राच त्या ठिकाणी प्रयोजन केलेलं आहे त्याचबरोबर महिला माता भगिनींना देखील या कृषी महोत्सवाचा लाभ घेता यावा म्हणून त्यांच्यासाठी हळजी कुंकू असेल किंवा खेळ पैठणीच्या माध्यमातून त्या माता भगिनी देखील शेती असेल डेअरीच्या भागात कार्यक्रमाचं आयोजन आपण त्या दरम्यान केलेलं आहे आणि म्हणून या कृषी महोत्सवात आपण सर्व शेतकरी वडीलधारी बंधू भगिनी सभा घेवावं ही विनंती मी या निमित्तानं करतो आणि आदरणीय नामदार तानाजीराव सावंत साहेबांचं मनापासून अंतकरणापासून त्या ठिकाणी आभार व्यक्त करून आपला बहुमल्य वेळ आणि आशीर्वाद देण्यासाठी आपण त्या ठिकाणी या भारत कृषी महोत्सवामध्ये उद्घाटक म्हणून साहेब आलात त्याबद्दल अंतकरणपूर्वक मनापासून आपल्या आपलं आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून साहेब आभार व्यक्त करतो आणि मी माझं मनोगत थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र